अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, मी शुभांगी. खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर सध्या पितृपक्ष चालू आहे आणि आता रविवारी येते सर्वपित्री अमावस्या. तर ही सर्वपित्री अमावस्या शनिवारी रात्री संध्याकाळी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होते, तर ती रविवारी संध्याकाळी बारा वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत ही अमावस्या आहे. तर ही अमावस्या खूप महत्त्वाची मानली जाते. वर्षातून एकदाच ही अमावस्या येते, तर हिला मोक्षदायिनी अमावस्या असेही म्हणतात. कारण का, तर या दिवशी आपल्या पितरांना मोक्ष मिळत असतो म्हणून. तर पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे गेलेले असतात ते आपल्या घरी जेवायला येत असतात. पितृपक्षामध्ये सर्व पितरच पृथ्वीतलावर पितृलोकातनं आपल्या लोकांमध्ये आलेले असतात आणि ते सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी परत पितृलोकात परत जात असतात. तर त्या पूर्ण पंधरवाड्यामध्ये आपल्या आपल्या नातेवाईकांच्या घरी, आपल्या स्वतःच्या घरी हे पूर्वज जेवायला आलेले असतात. आपण मोठ्या श्रद्धेने त्यांचं श्राद्ध, त्रिपिंडी, दर्पण वगैरे हे सर्व करत असतो आणि हे सर्व केल्यामुळे आपले पूर्वज खुश होतात आणि आपल्याला अनेक आशीर्वाद देतात. आपला सुखासमाधानाचा संसार व्हावा यासाठी हे आपल्याला करायचंच असतं. आणि जर समजा कळत न कळत आपल्याकडनं श्राद्ध घालायचं राहून गेलं असेल तर हे आपण सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी घालू शकतो, किंवा जरी आपण श्राद्ध घातलं असेल तरी पण आहे ना आपण सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी परत श्राद्ध करायचं. नाही जर जमलं तर एक थोडासा दही भात करायचा आणि तो कावळ्यांना, कुत्र्यांना, प्राण्यांना, पक्ष्यांना खाऊ घालायचा आपल्या पितरांच्या नावाने. त्याने पण आपले पितरच खुश होतात, कारण बरेच आपले पूर्वज गेलेले असतात, काहींच्या मृत्यूच्या तारखा आपल्याला माहीत नसतात. तर सर्व पितर ज्यांच्या नावाने जर आपण हे श्राद्ध केलं तर त्याचा आपल्याला निश्चितच आपल्या जीवनामध्ये फायदा होतो. तसेच या दिवशी ना काळे तीळ आपल्याला अर्पण करायचे असतात. ते कुठे अर्पण करायचे हे पण मी पुढे सांगणारच आहे. त्या त्याआधी माझी छोटीशी विनंती आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. तर पितो सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सकाळीच लवकर उठल्यानंतर सर्वप्रथम आपण आंघोळ करतो. पहाटे लवकर उठायचं तर आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाका. आंघोळ झाल्यानंतर स्वच्छ कपडे वगैरे घालून झाल्यानंतर पूजा केल्यानंतर जेव्हा आपण सूर्याला अर्घ्य देतो त्या अर्घ्याच्या पाण्यामध्ये पण काळे तीळ अर्पण करा आणि सूर्यदेवताला विनंती करा की हे सूर्यदेवता, हे अर्धे मी जे अर्पण करते आहे ते माझ्या पितरांच्या नावाने आहे, तरी हे अर्धे त्यांच्यापर्यंत पोहोचू दे. तसेच आपण ज्यावेळेस उपास करू वगैरे जेव घालतो आणि संध्याकाळी म्हणजे शनिवारी संध्याकाळी एक उपाय करायचा आहे. तर एका वाटीमध्ये म्हणा, डिशमध्ये म्हणा, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, त्याच्यामध्ये थोडासा कापूर ठेवायचा आहे आणि सकाळी ज्यावेळेस आपण श्राद्ध करू त्यावेळेस त्याच्यानंतर हा कापूर जो आहे तो पेटवून द्यायचा आहे आणि तो आपल्या पितरांच्या नावाने असतो. पितरांना नमस्कार करून सांगायचा आहे, कारण त्या आणि तो हा कापूस कापूर जो आहे तो घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचा आहे, कारण असं म्हणतात की हा धूर हा तो आपल्या पितरांपर्यंत वरती जातो आणि त्याने आपले पितर समाधान पावतात. तसेच संध्याकाळच्या वेळी संध्याकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत एक उपाय करायचा आहे प्रभावी, तो पण खूप महत्त्वाचा आहे. तर तुमच्या घराच्या जवळच आजूबाजूला जर पिंपळ वृक्षाचं झाड असेल तर एक लोटाभर जल घ्यायचं आहे, तांब्याचा लोटा घ्यायचा नसेल तांब्याचा तर तुम्ही स्टीलचा घेतला तरी चालेल. त्याच्यामध्ये थोडेसे चमचाभर काळे तीळ टाकायचे, पांढऱ्या फुलाच्या पाकळ्या टाकायच्या, तांबड्या रंगाचं चंदन टाकायचं. त्या त्याचबरोबर एक दिवा घ्यायचा बरोबर, त्याच्यामध्ये डबल म्हणजे दोन पदरी अशी कापसाची वात ठेवायची, त्याच्यामध्ये थोडंसं मोहरीचं तेल टाकायचं आणि तो दिवा पिंपळ वृक्षाजवळ लावायचा आहे. तसेच आपण जे जल नेलेलं आहे ते पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे, कारण पिंपळ वृक्षांच्या खाली माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचं स्थान असतं आणि तसेच आपल्या पितरांचंही स्थान पिंपळ वृक्षाच्या झाडाखाली असतं असं म्हणतात. नमस्कार करायचा आहे, ओम पितृदेवो भव असं नमस्कारपूर्वक म्हणायचं आहे. आणि मात्र एक काळजी घ्यायची आहे, हे सर्व करत असताना पिंपळ वृक्षाला स्पर्श होणार नाही याची मात्र काळजी घ्यायची आहे, कारण पितृपक्षामध्ये पिंपळ वृक्षाला स्पर्श करू नये असे म्हणतात. त्यानंतर ज-, जवळच हा उपाय उपाय तुम्ही दिवसभरात कधी केला तरी चालेल. हा मी तुम्हाला दुसरा उपाय सांगते आहे. तुमच्या घरातील जेवढीही माणसं आहे प्रत्येकाच्या अंगावरनं थोडेसे काळे तीळ घ्यायचे आणि सात वेळेस असे उतरवायचे आणि ते सर्व तीळ प्रत्येकाच्या म्हणजे आता समजा एवढे घेतले ते एकाच्या अंगावरनं दुसरे घ्यायचे, एकाच्या अंगावरनं, सर्वांच्या अंगावरनं घेतलेले वेगळे करायचे, वेगळे ठेवायचे आणि ते, ते काळे तीळ दक्षिण दिशेला तोंड करून ओम पितृदेवो भव म्हणून फेकून द्यायचे आहे. यामुळे काय होतं, जर तुमच्या घरातील व्यक्तींना कोणाला काही बाहेरची भूतबाधा नजर वगैरे झाली असेल तर ती सर्व निघून जाते, काळी नजर निघून जाते. तसेच थोडेसे काळे तीळ एका हातात धरायचे आहे, उजव्या हातात धरून असे सात वेळेस मुख्य दरवाजावरून उतरवायचे आहे, ते पण दक्षिण दिशेला फेकून द्यायचे आहे. यामुळेही जर तुमच्या घराला काही भूतबाधा, काही काळी नजर झाली असेल तर ती निघून जाते. आणि हे सर्व केल्यामुळे आपले पितृ आपल्यावर प्रसन्न होतात. कारण असं सांगतात, ब्राह्मण पण सांगतात, तुम्ही जर ब्राह्मणाकडे जात असाल तर तुम्ही वाटल्यास विचारून बघा, एक वेळेस तुम्ही देवाची सेवा कमी केली तरी चालते, पण आपल्या पितरांची सेवा ही केली पाहिजे. आपल्या पितरांचे आशीर्वाद आपल्याला मिळाले पाहिजे. आपल्या पितरांचे आपल्याला आशीर्वाद मिळाले तर आपल्या जीवनामधील सर्व अडीअडचणी दूर होतात, संकट दूर होतात. कारण आपण कितीही नाही म्हटलं, कितीही पैसा असला, पण जर आपल्याला पितृदोष जर आपल्याला लागला असेल तर त्या पिता पैशाचा काही उपयोग नसतो. त्यामुळे आपल्या पितरांची सेवा ही आपल्या हातून घडलीच पाहिजे. त्यामुळे हा जर सर्वपित्री अमावस्येचा दिवस आहे हा खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे हे जे उपाय जे मी तुम्हाला सांगितलेले आहे हे मात्र तुम्ही आवर्जून करा आणि बघा नक्की याचा तुमच्या जीवनामध्ये काय परिणाम होतो.
तसेच आहे ना, तुमच्या घराजवळ जर नदी असेल तर थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे आणि ते काळे तीळ तिथे नदीच्या वाहत्या पाण्यामध्ये आपल्या ओम पितृ देवो भव असं म्हणून काळे तीळ नदीच्या वाहत्या पा पाण्यामध्ये सोडायचे आहे. कारण असं म्हणतात यमाचं स्थान आणि पितरांचं स्थान हे नदीजवळ पण असतं. तर त्या काळे तीळ आपण आणि यमराजाला काळे तीळ हे अतिशय प्रिय आहे, तसेच पितरांना पण काळे तीळ अतिशय प्रिय असतात. हे जर तुम्ही अर्पण केले त्यामुळेही आपले पितर संतुष्ट होतात आणि आपल्याला अनेक अनेक आशीर्वाद देतात. आणि आपले जेही पितर आपले गेलेले असतात त्यांचे आपल्याला नावं माहीत असतील तर त्यांचे नावं मात्र आवर्जून घ्यायचे आहे आणि जे नाही ज्यांचे नावं आपल्याला माहीत नाही त्यामुळे ओम पितृदेवो भव नमः, ओम पितृदेवो भव असा म्हणून ते काळेतील पाण्यामध्ये आपल्याला सोडून द्यायचे आहे. तसेच ज्या दिव पित सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी स शक्यतो सुहासिनी स्त्रीला आपण जेवण घालायचं आहे, कारण कळत न कळत आपल्या पूर्वजांमध्ये म्हणजे आपल्या पितरांमध्ये कोणीतरी सुहासिनी स्त्री गेलेली असते आणि समजा ती आपल्याला माहीत नसेल तर ती आपण समजा तिचे श्राद्ध तिच्या नावाने जर श्राद्ध नाही घातलं तर तो दोष पण आपल्याला कळत न कळत लागतो. जर तुम्ही श्राद्ध करणार असाल तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तर एकतरी सुहासिन तुम्ही नक्की जेवू घाला आणि ह्या काळात यांचा उपयोग मी सांगितलेल्याप्रमाणे नक्की करून बघा. नक्कीच तुमच्या जीवनात काही अडीअडचणी असतील तर त्या दूर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्यावेळेस पितृपक्ष सुरू झाला त्या दिवशी पण मी पितृपक्षामध्ये काय काय करायचं हा व्हिडिओ मी तुम्हाला टाकला होता. तर आता येत्या रविवारी म्हणजे एकवीस सप्टेंबरला पितृपक्षाचा हा शेवटचा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशीपासूनच लगेच घटस्थापना होणार आहे. तर रविवारी हे सर्व उपाय तुम्ही नक्कीच करून बघा आणि बघा तुमच्या जीवनामध्ये काय परिणाम होतो तो. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा. तसेच परत भेटू उद्याच्या या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.